हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हेरी गुड मॉर्निंग. आज आहे मंगळवार आणि सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. तर बघा सकाळी सकाळी अजून आमचं अंथरूण तसंच पडलंय. ओम अजून झोपीतच आहे. ओम अका झोपीतनं उठतोय ओम. आणि ताई गेलेली आहे आंघोळीला. तर इकडं सगळं कपाळा कपड्याचा राडा दिसतोय. तर म्हणलं
नाही मम्मी, मी झोपले.
झोपली, उठ चला आंघोळीला जा. आता गेली होती ना बाथरूममध्ये. आणि इकडं बाहेर काय चाललेलं आहे? बाहेर चाललेलं आहे बाप्पूंचं मटकी धुवायचं. अ आंघोळ नाही करायची का?
करायचं की.
पारुशे पारुशे आंघोळ कधी करायची?
एक दिवस लवकर दिवा लावला म्हणून लगेच.
आणि तो तिकडे बाप्पू मटकी धुते ती. बाप्पू झाली का मटकी धुवून? आणि आता चहा वगैरे करायचा आहे. नाश्त्याला काय करायचं?
बय आणतल्या काका.
भजी पाव. तर बाप्पूंचं चाललंय इकडं मटकी धुवायचं, दाखवते तुम्हाला. कपडे भिजायला घातले काय हे बघा, मटकी धुतात बाप्पू. हाय करा, गुड मॉर्निंग करा की. आज सकाळचा व्हिडिओ बनवाय घेतलाय मी. तर चला आपण आता चहा करूया आतमध्ये. ताई पण आंघोळीला गेली नाही वाटतं, मला म्हटले आंघोळीला चालली आणि परत झोपली कांतरुणात. होय ताई गेली का? बरं झालं. चला आता अंथरूण वगैरे उचलायची आणि आता करून घेते चहा. ओम काय करतो, ब्रश करून घे बाळा. ओम ओम करतोय आमचा ब्रश आता. ओम ए पार्लुशी बाई इकडं बघ, उठलाय. तर आता मी चहा करून घेते. म्हटलं सकाळी सकाळी व्हिडिओ बनवावा. तर आता मांडलेला आहे चहा. चहा करून घेते सकाळ सकाळी. स्वयंपाक वगैरे आवरायचा, अजून चिवतायला ओमला शाळेत जायचंय. शाळेत जायची परत गडबड होती. आलं किसून घेते छानसं. तिकडे जास्त प्रका बलामुळं व्हिडिओ दिसत नाही तुम्हाला. तर चहा बनवते. तर आता चहा उकळलेला आहे आपला, त्याच्यामध्ये आपण दूध ओतूया. तर हे बघा दूध, साई पडली त्याच्यामध्ये. काय बाळा, ब्रश ब्रश झालेला आहे आमचा. त्याला तिकडं. तर चला जाऊ दे, आता चहा वगैरे देते सगळ्यांना. नाश्त्याला काहीतरी करते, मग स्वयंपाक करते. बापूंना पण दुकानात जायचं आहे, मुलांना पण परत शाळेत जायला उशीर होईल. तर एक छोटासा व्हिडिओ सकाळी सकाळी मॉर्निंगला तुमच्यासाठी बनवला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यांना बाय बाय.